नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या मध्ये आपण बघणार आहोत कापूस पिकाबद्दल माहिती, कापूस लागवड, कापूस लागवड तंत्रज्ञान, कापूस बघ पिकाला पिकाला लागणारी जमीन, हवामान, तसेच त्याचे कीड नियंत्रण इत्यादी सर्व माहिती आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. कापूस लागवडीसाठी आवश्यक हवामान. कापसाचे पीक हे जास्त कालावधीचे पीक आहे. कपाशी शेतीसाठी कोरडे आणि स्वच्छ उबदार हवामान लागते. बियाणांच्या उगवण्यासाठी अठरा ते वीस अंश सेल्सिअस तापमान लागते. तसेच अधिक वाढीसाठी वीस ते सत्तावीस डिग्री सेल्सिअस तापमान आवश्यक असते. हवेतील आर्द्रता पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी असावी. तसेच चांगले बोंडे भरण्यासाठी, उमलण्यासाठी उष्ण दिवस आणि थंड रात्र उपयुक्तही ठरत असते. आता बघूयात कॉट कापूस लागवडीसाठी आवश्यक जमीन. कापूस शेतीसाठी करण्यासाठी योग्य जमिनीची निवड करणे खूप गरजेचे आहे. कपाशी लागवड करण्यासाठी काळी, मध्यम ते खोल पाण्याची निचरा व्यवस्थित होणारी जमीन निवडावी. तिचा सामू म्हणजे पी एच सहा ते साडेआठपर्यंत असावा. कपाशी लागवड करण्याआधी एक खोल नांगरट आणि दोन ते तीन कुळवाच्या पाळी देऊन ढेकळे फोडावीत. आधीच्या पिकांचे धसकटे, पाला, इतर कचरा गोळा करून तो जाळावा आणि शेत स्वच्छ करावे. हेक्टरी पंधरा ते वीस टन शेणखत हे टाकावे. आता बघूयात कापूस लागवडीसाठी पेरणीतील अंतर. सुधारित वाणासाठी अंतर हे नव्वद बाय साठ सेंटीमीटर एवढे आहे. तसेच संकरित वाण म्हणजे बी टी कॉटन, हायब्रिड कॉटनसाठी, ज्यामध्ये अमेरिकन अमेरिकन कॉटनसाठी नव्वद बाय साठ, तसेच अमेरिकन आणि इजिप्शियन कॉटनसाठी नव्वद बाय एकशे वीस ही एवढे अंतर हे योग्य ठरत असते. आता बघूयात पेरणीसाठी वाणांची निवड म्हणजे जातींची निवड. कपाशीची लागवडीसाठी सुधारित आणि संकरित वाणांची निवड करणे हे अतिशय महत्त्वाचे असते, जेणेकरून आपल्याला बोंडअळीसारख्या किडांना आपण प्रादुर्भाव कमी करू शकतो. ज्यामध्ये शिफारस केलेल्या वाणांची पेरणी करावी. बियाणे प्रमाणित असल्याची खात्री करूनच विकत घ्यावी. ज्यामध्ये सुधारित वाण म्हणजे अमेरिकन एल आर ई एकावन्न सहासष्ट, जे एल एच एकशे अडुसष्ट आणि फुले सहाशे अठ्ठ्याऐंशी. तसेच संकरित वाण म्हणजे बी टी कॉटन म्हणजे अमेरिकन अमेरिकन एच टेन कापूस, तसेच अमेरिकन इजिप्शियनमध्ये डी सी एस बत्तीस, फुले तीनशे अठ्ठ्याऐंशी. तसे तसेच महाराष्ट्रातील शिफारशीमधील निवडक बी टी संकरित कापूस म्हणजे अमेरिकन अमेरिकनमध्ये राशी दोन, राशी सहाशे एकोणसाठ, राशी सहाशे छप्पन, अंकुर किंवा अजित एकशे पंचावन्न आणि अमेरिकन इजिप्शियन काश कापूसामध्ये काशीनाथ, सुपर फायबर, अंकुर, तसेच अनेक कापसाचे बियाणे आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध असतात, जसे की जादू, अजित, यू एस ॲग्रोसीड्स सत्तर सहासष्ट अशा प्रकारे आपल्याला वाणसुद्धा निवड निवडता येतात. आता बघूयात कापूस कापूस लागवडीसाठी बियाणे किती लागते. तर जवळपास कापूस लागवडीसाठी बियाणे नऊशे ते एक किलोप्रमाणे हे बियाणे लागत असते. तसेच कापूस लागवडीपूर्वी बीज प्रक्रिया कशी करावी. आता बघूयात बुरशीनाशक.
बुरशीनाशक हे अप्रमाणित बियाण्यास थायरम बुरशीनाशकांची प्रक्रिया प्रति किलो बियाणास तीन ग्रॅम या प्रमाणात करावी. त्यामुळे मर, करपा यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव कमी होत असतो. पण जे आताचे बी टी कॉटन म्हणजे हायब्रिड कॉटनचे बियाणे असतात त्यामध्ये थायरम, इमिडाक्लोप्रिडसारख्या केमिकलची पहिल्यापासूनच आता बीज प्रक्रिया करून आपल्याला भेटत असते, ज्यामुळे ज्यानंतर आपल्याला जीवाणूसंवर्धकाची बीज प्रक्रिया करणे हे आपल्यावर असते. ज्यामध्ये हवेतील नत्राचे स्थिरीकरण करून नत्र खतांच्या मात्रेतील बचत करण्यासाठी अझेटोबॅक्टर, अज अझोस्पिरुलम या जीवाणूसंवर्धकाची प्रत्येक किलो बियाण्यास पंच पंचवीस ग्रॅम या प्रमाणात प्रक्रिया करावी. आता बघूयात कापूस पिकाचे खत व्यवस्थापन. कापसाला एकशे वीस साठ साठ किलोग्रॅम एन पी के म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे द्या प्रति हेक्टर द्यावे. म्हणजेच मराठवाड्यात कोरडवाहू लागवडीसाठी बी टी कापूस पिकास एकरी अठ्ठेचाळीस किलोग्रॅम, चोवीस किलोग्रॅम आणि प्रत्येकी चोवीस किलोग्रॅम पलाश एवढं द्यावे. तसेच कोरडवाहू लागवडीमध्ये चाळीस टक्के नत्र पेरणीच्या वेळी तसेच तीस टक्के नत्र हे एक महिन्यानंतर व उर्वरित तीस टक्के नत्र हे दोन महिन्यानंतर विभागून द्यावे. संपूर्ण स्फुरद व पलाश पेरणीच्या वेळीच द्यावे. आता बघूयात कापूस कापूसच्या शेतीमध्ये पाणी व्यवस्थापन कसं करावे. कापूस हे पीक महाराष्ट्रात खरीप हंगामात घेत असल्यामुळे या कालावधीत पावसाळा ऋतू हा चालू होत असतो, त्यामुळे फारशी पाण्याची गरज भासत नाही. मात्र अलीकडील काळात ओलिताखालील कापूस पिकाच्या शेतात काही प्रमाणात वाढ झालेली दिसून येत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने शासनाच्या विविध छो योजनांचा साकारलेली लघुपाट बंधारे, छोटे मोठे पाझर तलाव, साठवण तलाव, विहिरी, बंधारे, शेततळी यामुळे महाराष्ट्रातील बागायत कापूस शेताचे उत्पादन हे वाढत आहे. पिकाच्या जास्तीत जास्त उत्पादनासाठी योग्य पाणी व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. तर आता बघूयात कापूस शेतीमध्ये संजीवकांचा वापर कसा करावा. कपाशीला लागणाऱ्या पात्या, फुले, बोंडे यांचे कीड, रोग, हवामानातील बदलामुळे मोठ्या प्रमाणात गळ होते व त्यामुळे उत्पादनात एकूण घट होत असते. नैसर्गिक कारणांमुळे होणारी पात्या, फुले, बोंडे आणि गळ कमी करण्यासाठी naphthalene acetic acid N A A या संजीवकांची हेक्टरी शंभर मिली पाचशे लिटर पाण्यात मिसळून फवारणी केल्यास तसेच दुसरी फवारणीनंतर त्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी करावी. यामुळे उत्पन्नात दहा टक्के एवढी वाढ होत असते. आता बघूयात कापूस पिकाची वेचणी. शेतातील अंदाजे तीस ते पस्तीस टक्के बोंडे फुटल्यावर पहिली वेचणी करावी. त्यानंतर साधारणपणे पंधरा ते वीस दिवसांच्या अंतराने दोन तीन वेचण्या कराव्यात. कापसाची वेचणी सकाळी करणे अधिक चांगले, कारण हवेतील ओलाव्याने काडी कचरा असलेला व किडका आणि कवडी कापूस वेगळा वाच वाचावा. प्रत्येकी जातीचा कापूस वेगळा साठवावा. वेचल्यानंतर कापूस तीन चार जागी दिवस उन्हात वाळवून स्वच्छ व कोरड्या जागी साठवावा. आता आता बघूयात कापूस पिकासाठी रोग व कीड व्यवस्थापन, ज्यामध्ये बुरशी बुरशीजन्य करपा, अल्टरनेरिया ब्लाईट आणि जीवाणूजन्य करपा म्हणजे बॅक्टेरियल लीफ ब्लाईट यांच्या नियंत्रणासाठी प्रोपॅनिझोल किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड, जे की ब्लूटॉक्स हे टाटा ना कंपनीचं केमिकल आहे, हे पंधरा ते वीस दहा ते पंधरा दिवसांच्या अंतराने दोन फवारण्या कराव्यात. तसेच मर व मुळकुच म्हणजे विल्ट व विल्ट रूट रॉट हे तीन ग्रॅम प्रति किलोप्रमाणे थायरम किंवा चार ग्रॅम प्रति किलोप्रमाणे ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया करून रोगप्रतिकारक वाण वापरावे.
तसेच मावा या किडाच्या नियंत्रणासाठी इमिडाक्लोप्रिड सत्तर डब्ल्यू एस म्हणजे कॉन्फिडर हे केमिकल आपण वापरू शकतो. तसेच कार्बोसल्फान पंचवीस टी एस साठ ग्रॅम प्रति किलोप्रमाणे बीज प्रक्रियासुद्धा केल्यास आपल्याला मावापासून प्रति प्रादुर्भाव कमी दिसत असतो. तसेच खोड प्रक्रियासाठी ऑक्सिमिडिरॉन मिथिल पंचवीस इथिल म्हणजे मेटासिटॉक्स युनायटेड फॉस्फरस लिमिटेड हे कंपनीचे तणनाशकसुद्धा आपण हे कीटकनाशकसुद्धा आपण हे वापरू शकतो. ज्यामध्ये एक आस चार या प्रमाणात पाण्यात मिसळून कपाशीच्या पिकावर हिरव्या कळावर मध्यभागी एका बाजूने चार पाच इंच भागावर हे लावावे. तसेच साडेतीन टक्के निंबूळ अर्काची फवारणी तसेच क्रायसोपाची अंडी अंडी पन्नास हजार प्रति हेक्टर पिकावर सोडावेत. तसेच डायमिथोएट म्हणजे टापगोर ह्या कंपनीचे सुद्धा आपण केमिकलसुद्धा हे वापरू शकतो. तसेच फुलकिडे यांच्या नियंत्रणासाठी डायमिथोएट तीस ई सी म्हणजे टापगोर हे टाटा कंपनीचे केमिकल हे आपण तेरा मिली प्रति लिटर वापरू शकतो. तसेच तीस मिली प्रति दहा लिटर पाण्यात आपण हे फवारा फवारू शकतो. तसेच पांढरमाशी यांच्या नियंत्रणासाठी ॲसिमिड ॲसिडामिप्रिड हे म्हणजे चिपको जे ॲबिक्स क्रॉप सायन्सेस या कंपनीचं केमिकल आहे हे प्र पस्तीस मिली प्रति दहा लिटर पाण्यात आपण मिसळून फवारू शकतो. तसेच ढेकूण म्हण ढेकणासाठी बायोलाईन हे कंपनीचे केमिकलसुद्धा आपण हे वापरू शकतो. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.